मागच्या एक दीड तासापासून तुमचा लहान मुलगा किंवा लहान मुलगी गेम खेळतीये आणि तुम्ही आलात आणि अचानक त्यांच्याकडून मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा टॅबलेट किंवा टी व्ही, ज्या माध्यमात ते गेम खेळत असतील, ते त्यांच्याकडून काढून घेतलं किंवा त्यां ते बंद करून टाकलं, तर त्यांची रिॲक्शन कशी असते? एकदम ॲग्रेसिव्ह, चिडचिड, रडणं, एकदम टोकाची अशी रिॲक्शन त्यांची असते, एकदम एक्स्ट्रीम असते. पहिली दहा मिनिट तरी आपण त्यांना अजिबात कंट्रोल करू शकत नाही, अशी त्यांची ती जी रिॲक्शन असते एवढी ॲग्रेसिव्ह असते. असं का होतं? लहान मुलांचा प्री फ्रंटल कॉर्टेक्स हा मेंदूचा भाग पूर्णपणे विकसित झालेला नसतो. हा भाग आपल्या इम्पल्सेस, आपल्या रिॲक्शन्स, आपले इमोशन्स, आपल्या ॲक्शन्स, आपल्या इच्छा यांच्यावरती कंट्रोल करण्याचं काम करत असतो. लहान असल्यामुळे हा भाग पूर्णपणे विकसित न झाल्यामुळे त्यांची नावडती गोष्ट झाली की त्यावरती आपण कसे रिॲक्ट करतो, कशी आपण त्यावर ॲक्शन देतो, हे ती मुलं कंट्रोल करू शकत नाहीत. त्यांचा कंट्रोल यावरती नसतो. त्यामुळे त्यांची अशी एक्स्ट्रीम लेवलची ॲक्शन असते. त्यात भरीसभर कंटिन्यू स्क्रीन टाईममुळे त्यांच्या मेंदूंच्या इम्पल्सेसवरती बॅड इफेक्ट पडलेला असतो. त्यामुळे आपल्या मुलांना मोबाईल गेम्सच्या विळख्यातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे हे जे गेम्स असतात हे अशा प्रकारे डिझाईन केलेले असतात की त्याचे मुलांना व्यसन लागते. त्यामध्ये प्रत्येक स्टेपमध्ये एक्साइटमेंट असते. प्रत्येक त्यांचे स्टेप जिंकल्यानंतर त्यात रिवॉर्ड्स भेटतात, काहीतरी गिफ्ट्स भेटतात. व्हर्च्युअलच असतात पण ती त्यांना किक देतात. म्हणजे आप मुलांच्या ब्रेनमधून डोपामाइन हे रिलीज होतं. उत्साह, आनंद देणारी, हवीशी वाटणारी घटना घडते तेव्हा ब्रेनमधून डोपामाइन रिलीज होत असते. या डोपामाइनची लेवल ब्रेनमध्ये वाढते. त्यामुळे अचानक जेव्हा त्यांच्याकडून ती गोष्ट काढून घेतली जाते, म्हणजे त्यांचं गेम खेळणं बंद केलं जातं, ते डोपामाइनची लेवल सडनली खाली येते, सडनली ड्रॉपडाऊन होते. त्यामुळे ते लगेच चिडचिड, रडणं, जोरजोरात ओरडणं, चित्रविचित्र हावभाव करणं, अशी टोकाची रिॲक्शन देणं, अशा गोष्टी त्यांच्याकडनं होतात. एखादा व्यसनी व्यक्ती, जसे की सिगारेट, दारू, ड्रग्ज अशा प्रकारच्या व्यसनी व्यक्तीला जर ते व्यसन करू दिले नाही तर त्याला जशी अचानक रिॲक्शन येते, त्याचे हातपाय थरथरतात, चिडचिड करतो, श्वास घ्यायला त्रास होतो. हा जसा परिणाम होतो हा सेम परिणाम त्यांचं गेम खेळणं बंद केलं की त्याची रिॲक्शन म्हणून होतो. आपण मुलांना एखादा लॉलीपॉप खायला देतो आहे, चॉकलेट, कँडी, मग ते बघून ते आनंदी होतात की आता मी कँडी खाणार आहे आणि खातानासुद्धा ते आनंदी होतात. म्हणजे काय होतं, त्यांच्या ब्रेनमध्ये डोपामाइन हे रिलीज होतं, जे आनंद, उत्साह असं त्यांना ग्रॅटिफिकेशन, सॅटिस सॅटिस्फॅक्शन अशी फिलिंग देतं. पण तीच खाता खाता ती कँडी त्याच्या हातातून ओढून घेतली तेव्हा काय झालं? या कृतीने ते डोपामाइन जे आहे ते कँडी काढून घेतली की ड्रॉप डाऊन झालं आणि त्यांना त्याचा राग येतो, चिडचिड होते, रडतात. तर मोबाईल गेमिंगचं व्यसन जे आहे हे अगदी सेम आहे. म्हणजे विचार करा, ही किती भयानक आणि दीर्घकालीन परिणाम करणारी गोष्ट आहे. तुमची मुले अजून लहान असतील तर त्यांना तुम्ही मोबाईल गेम्स खेळण्यासाठी देऊच नका, त्यांना सवयच लावू नका. हा सगळ्यात बेस्ट उपाय आहे. त्यांची मुलं ऑलरेडी गेम्स खेळतात, पण ते अशा लेवलपर्यंत गेले नाहीत की ते खूप टोकाची रिॲक्शन्स देतील, तर तुमच्याकडे अजून वेळ आहे. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर स्क्रीन टाईम कमीत कमी करा. आणि ज्यांची मुले अशा लेवलला गेली आहेत की जी एक्स्ट्रीम रिॲक्शन्स देतात, एकदम टोकाची रिॲक्शन असते किंवा गेम खेळल्याशिवाय ते राहूच शकत नाहीत, त्यांना मात्र तुम्हाला खूप लक्ष देणं गरजेचं आहे. मेडिकल थेरपीची सुद्धा त्यांना गरज पडू शकते. सर्व पालकांनी मुलांच्या गेम खेळण्याच्या बाबतीत काही नियम बनवणं गरजेचं आहे. गेम खेळायचा वेळ, दिवस हा ठरवून घेतला पाहिजे. एका लिमिटच्या वर गेम खेळायला परमिशन नाही दिली पाहिजे. पुढची वीस मिनिटे गेम खेळायची परमिशन देत आहे, त्यानंतर मी येऊन तुझा गेम बंद करणार, अशा स्ट्रिक्ट त्यांना इन्स्ट्रक्शन्स द्या. झोपायच्या जस्ट आधी गेम खेळेल तर तो अजिबात झोपू शकणार नाही, त्यामुळे झोपेचं रुटीन बदलतं आणि मुलांची झोप व्यवस्थित नाही झाली तर त्यांचं ब्रेन डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही. अशी वस्तू, असा खेळ काय कामाचा जो तुमच्या मुलांचं भवितव्य खराब करेल, त्यांचं भविष्य अंधारात ढकलेल. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि या गोष्टींना आळा घाला.